तिळारी घाटातून धावणारी कोल्हापूर ते पणजी ही ST सेवा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं 1 जुलै 2024 पासून बंद केली होती. ती आता पुन्हा सुरू झाल्यानं या मार्गावरील प्रवाशांमध्ये उत्साह संचारला आहे. प्रदीर्घ काळानंतर ही बस चंदगड तालुक्यातील कोदाळ गावात पोहोचल्यानंतर तिथल्या ग्रामस्थांनी या बसचं जंगी स्वागत केलं. या स्वागत कार्यक्रमात खुद्द स्थानिक आमदार शिवाजी पाटील तसंच सरपंच प्रवीण गवस उपस्थित होते. 2024 साली पावसाळ्यात संरक्षण कठडे कोसळू लागल्यानं तिळारी घाटातील रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक बनला होता. संभाव्य धोके लक्षात घेऊन कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या मार्गावरील ST सेवा 1 जुलै ते 31 ऑक्टोबर 2024 अशी 3 महिने बंद ठेवण्याचा आदेश जारी केला होता. पण 31 ऑक्टोबर संपला तरी ही सेवा पुन्हा सुरू झाली नव्हती. त्यानंतर प्रवाशांमधून नाराजीचा सूर उमटू लागला होता. या मार्गावरील सेवा कधी सुरू होणार अशी विचारणा केली जात होती. राजकीय पुढाऱ्यांनी ST महामंडळाला अनेकदा पत्रव्यवहार केले, पण बांधकाम खात्याकडून जोपर्यंत घाटमार्ग सुरक्षित असल्याचं पत्र मिळत नाही तोपर्यंत या मार्गावरील प्रवासी वाहतूक पूर्ववत होऊ शकत नाही असं महामंडळानं स्पष्ट केलं होतं. आता बांधकाम खात्याकडून हिरवा कंदील मिळाल्यानंतर महामंडळानं प्रदीर्घ काळानंतर सेवा पूर्ववत सुरू केली आहे. ही ST बघून चंदगड तालुक्यातील प्रवाशांमध्ये उत्साह संचारलाय. कोदाळ गावात या बसचं जंगी स्वागत करण्यात आलंय.
कुणालाही कुठल्याही प्रकारची कल्पना देता या ठिकाणी आज लोक उपस्थित आहेत. प्रवासीसुद्धा आज आपण बघितलं की कोदाळीपासून इथपर्यंत आम्हीसुद्धा प्रवास करत आलो. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. गेले 8-9 महिने आम्ही जो संघर्ष केला होता कोदाळी ग्रामस्थ आणि आपल्या दोडामार्ग तालुक्यातील आपल्या या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी ही ST वाहतूक सुरू होते. सर्वसामान्यांचा प्रश्न होता. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी गेले 8-9 महिने आम्ही सतत प्रयत्न करत होतो आणि निश्चित स्वरूपामध्ये आज त्याला यश आलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने 2023मध्ये सदरचा घाट हा पूर्णपणे वाहतुकीस बंद करावा अशा प्रकारचा प्रस्ताव पाठवल्याने सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी आदेश काढला होता. फक्त लोकांची दिशाभूल काय केलेली होती की हा घाट कोसळल्यामुळे बंद होता, परंतु अशी कुठल्याही प्रकारची परिस्थिती नव्हती. कारण मागच्या वेळेला सुद्धा अशा प्रकारचा घाट कोसळला होता, परंतु ST वाहतूक सुरू होती. परंतु बांधकाम विभागाच्या आडमोठे धोरणामुळे हा घाट बंद होता आणि आज निश्चितच आपल्या सर्वांच्या या संघर्षामुळे मी खास करून दोडामार्ग तालुक्यातील आपल्या सर्व पत्रकारांना या ठिकाणी धन्यवाद देईन, कारण त्यांनी ही बाजू लावून धरली आणि प्रशासनाला जागं करण्याचं काम आपल्या दोडामार्ग तालुक्यातील पत्रकारांनी सगळ्यांनी, सोशल मीडिया पत्रकार असतील किंवा प्रिंट मीडिया पत्रकार असतील, सर्वांनी बाजू लावून धरल्यामुळे आज हे निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला ST चालू करण्यासाठी यश मिळालं आहे. सार्वजनिक बांधकाम हा नेहमीच या ठिकाणी ह्या घाट वाहतुकीसाठी विरोधात होता, परंतु त्या ठिकाणचे स्थानिक आमदार शिवाजी पाटील असतील आणि या ठिकाणी आमचे सगळे दोडामार्ग तालुक्यातील सरपंच असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, कार्यकर्ते कोदाळीमधील अंकुश गावडे आहेत, अंकुश गवस आहेत, या सगळ्यांच्या प्रयत्नातून हे यश मिळालेलं आहे. निश्चित स्वरूपामध्ये आज प्रवाशामधून महत्त्वाची गोष्ट आहे, प्रवाशांचं आम्ही समाधान करू शकलो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.